नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, प्रियदर्शनी वुमन्स फोरम त्याचप्रमाणे पायल तिवारी बिटिया फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वाती ते मूर्ती सर्व काही एका छताखाली या जत्रेचं, गौरी गणपती साहित्य जत्रा प्रदर्शनाचं उद्घाटन आता मुरली अण्णा मोहोळ, पुण्याचे खासदार आणि नागरी उड्डयन मंत्री यांच्या हस्ते करण्यात येत आहे. या जत्रेच्या उद्घाटन समारंभामध्ये आता आपण जाणार आहोत. बालगंधर्व रंगमंदिराच्या पार्किंग स्लॉटमध्ये हे आता प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मागे या, हो का, मागे या, मागे, मागे या, मागे या. एक मिनिट थोडं.
महादेव जय. सगळा आशीर्वाद आहे, आपल्या सगळ्यांचंच प्रेम आहे.
प्रियदर्शनी वुमन्स फोरम आणि पायल बिटिया फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी आमच्या भगिनी संगीताताई या अशा प्रकारच्या प्रदर्शनाचं आयोजन करतात. आता इथून पुढचा जो काही एक 2-4 महिन्याचा हा सगळा उत्सवाचा कालावधी आहे. आपण सर्वच जण आपली संस्कृती, आपली परंपरा जपत आपले उत्सव हे खूप आनंदानं, उत्साहानं साजरे करतो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आमच्या ताईने गेल्या अनेक वर्षापासून असा उपक्रम हातामध्ये घेतला. खरं तर त्या एक महिला नेत्या आहेत, महिलांचं संघटन करतात आणि समाजातल्या अगदी छोट्या गोष्टीवरती सुद्धा त्यांचं निरीक्षण असतं आणि त्याच्या बाबतीत एक सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून कायम काम करतात. आणि त्यांनी हा विचार केला की माझ्या महिला भगिनींना, माझ्या सहकाऱ्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी म्हणून मी असा उपक्रम करीन की तो त्यांना एक चांगलं व्यासपीठ या निमित्तानं उपलब्ध करून देईल. आणि म्हणून आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या माध्यमातून वेगवेगळ्या जे काही क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान महिला आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही व्यवसाय चालतात त्याला कुठंतरी प्रोत्साहन देण्याचं काम त्या करतात. आणि मला मनापासून याचं कौतुक वाटतं की आपल्या मुलीची आठवण, खरं तर हे बोलल्यानंतर सुद्धा आपल्याला सगळ्यांना ते खूप भावनिक आपण होऊन जाईल की आपल्या मुलीच्या आठवणीसाठी म्हणून तिच्या नावानं जे काही फाउंडेशन सुरू केलं त्यातून समाजाच्या हिताचा विचार त्या करतात, समाजाला आधार देण्याचा विचार त्या करतात. आणि ही खूप मोठी गोष्ट की राजकारणात काम करत असताना सुद्धा एक सामाजिक दृष्टिकोन, ती एक बांधिलकी, समाजाप्रती आपल्याकडे असलेली ती एक कर्तव्याची भावना याची जोपासना त्या करतायत. आणि म्हणून आमच्या या संगीताताईचं मी मनापासून अभिनंदन, कौतुक करतो, त्यांच्या सगळ्या टीमचं कौतुक करतो की कायम सामाजिक दृष्टिकोन हा समोर ठेवून काम आपण करताय. आणि अशा ह्या अभिनव आणि चांगल्या उपक्रमासाठी माझ्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि मी दरवर्षी आपल्या ह्या कार्यक्रमाला आज सांगतो, दरवर्षी या कार्यक्रमाला मी येणार.
त्याचप्रमाणे सरिताई असतील. 3 दिवस हे प्रदर्शन, आगळं वेगळं असं प्रदर्शन, आपल्याला सगळ्यांनाच त्याचा आनंद घ्यायचा आहे. काही क्षणात, काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरात.
बघतोय आणि मला खरंच सर खूप आनंद झाला की तुम्हाला मी फक्त एक SMS केला आणि तुम्ही मला थंब दाखवला येतो म्हणून, म्हणजे मला खरंच खूप धन्य वाटलं.
मला असं वाटतं की मी मोटिवेशन देण्यापेक्षा मोटिवेशनचा अखंड वाहणारा झरा इथे आहे, संगीता ताई इथे आहेत. आणि मी अगदी खरंच मनापासून सांगते, मी आत्तापर्यंत जितक्या वेळा संगीताताईंना भेटले तितक्या वेळा मला त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे वेगवेगळे पैलू समोर येत आलेत. म्हणजे दोन मुलींना गमावून देखील त्या इतक्या धाडसाने, इतक्या खंबीर राहून काम करतात. आपलं दुःख समाजापुढे न मांडता समाजाचं दुःख आपलंच दुःख आहे समजून त्यांच्यासाठी कायम झटत असतात, महिलांसाठी झटत असतात. महिलांसाठी एकदम जिथे गरज आहे तिथे गदाधारी पण होतात त्या, हे मी स्वतः बघितलंय. So hats off to you ma'am.
मी या ठिकाणी सर्वात आधी संगीताताई तुमचा मनापासून धन्यवाद करतो. आपण हा एक खूप सुंदर असा उपक्रम सुरू केलेला आहे. मला वाटतं की खूप 17-18 वर्षापासून आपला हा उपक्रम सुरू आहे. तुमचा जो काही व्यक्तिगत जीवनात जे जे काही घडला त्याच्यातून प्रेरणा घेऊन तुम्ही हे सगळे म्हणजे तुम्ही इतके वर्षापासून करतायत, हे खरोखर आपल्या सर्वांसाठी एक खूपच एक प्रेरणादायी असा विषय आहे.
मी इथे गेलो होतो आतमध्ये स्टॉलमध्ये, एकपेक्षा एक चांगले सगळे लोकांचं प्रोडक्ट आहे. मी या ठिकाणी पाहिलं की म्हणजे यवतमाळ किंवा मराठवाडाचे पण बरेच काही इथे आपले बचत गट आलेले आहे आणि त्यांचा पण खूप असा एक म्हणजे खूपच चांगला आणि असा म्हणजे एक खूप युनिक असे प्रोडक्ट्स लोकांनी इथे आलेले आहेत. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की महिलांचा सक्षमीकरण करण्यासाठी जे काही आपण करतो याच्यामध्ये बचत गटांचा बळकटीकरण हा सर्वात एक महत्वाचे पाऊल असते. हे बरेच लोकांना माहिती नाही, पण मागील काही वर्षात आपल्याकडे जवळपास 1 कोटी असे बचत गट निर्मित झालेले आहे, नवीन बचत गट पूर्ण देशभरात. आणि त्याच्यामध्ये आजचा जो काही रिपोर्ट जर पाहिला आपण तर याच्यामध्ये 10 कोटीपेक्षा जास्त महिलांचा समावेश झालेला आहे. हे ग्रामीण भागचा मी केवळ सांगतो. शहरी भागमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर देशभरात कमीत कमी 3 ते 4 कोटी महिला आज बचत गटांच्या मार्फत हे खूप चांगले काम करत आहेत. आपल्याला एकच गोष्ट याच्यामध्ये करायला पाहिजे की <clears throat> या लोकांना इतका सुंदर सगळे आहे, आपल्याला कसं आहे की यांना एक मार्केट फोर्स जे आहे ते मतलब फेस करावं लागते.
की यापेक्षाही मोठी जागा आणि लागेल ती मदत आणि अतिशय उत्तम असं त्यांनी संदेश पण दिलेला आहे की आपल्याला मदत करणार आहेत. <laughs> व्यक्त केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. यानंतर पुणेरी पगडी मधुराताईंना माहेरची साडीचा आहेर झालेला.
प्रियदर्शिनी वुमन फोरम आणि पायल बिटिया फाउंडेशन यातर्फे आयोजित या गौरी गणपती साहित्य जत्रा प्रदर्शनाचं उद्घाटन नुकतंच आपले केंद्रीय मंत्री मुरलीअण्णा मोहोळ यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि मला वाटतं खूप चांगला उपक्रम अनेक वर्ष संगीताताई या ठिकाणी करतात. ते खरं म्हणजे पुढचे 3-4 महिने हे उत्सवाचे आहेत. आता गणपती आहे, त्यानंतर नवरात्री आहे, दसरा आहे, दिवाळी आहे आणि हे 4 महिने अत्यंत आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात असतात. आणि अशा वेळेला आपल्या समाजामध्ये ज्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, म्हणजे हे छोटे छोटे उद्योग जे आहे, लघु उद्योग, त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी झालं आहे. मला वाटतं ही खूप चांगली कल्पना संगीता आणि त्यांच्या प्रियदर्शिनी वुमन फोरमने मांडली. अनेक वर्ष ते या पद्धतीने प्रदर्शन आयोजित करतात आणि यात मी पाहिलं की खूप चांगल्या महिलांना चांगलं प्रोत्साहन मिळतं. त्यांनी तयार केलेले प्रॉडक्ट हे संपूर्ण पुणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रभर जातात आणि खूप गर्दी या प्रदर्शनाला होते. तर मी पुणेकरांना आव्हान करेन की आपण जास्तीत जास्त लोकांनी खरोखर हे प्रदर्शन पाहावं. छोट्यातल्या छोट्या गोष्टी आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीचं प्रदर्शन या ठिकाणी झालं आहे आणि त्याबरोबर खाऊगल्लीसुद्धा इथं तयार झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा. मी संगीता तिवारी यांचं आणि त्यांच्या पायल बिटिया फाउंडेशनचं मनापासून अभिनंदन करतो. खूप चांगला उपक्रम त्यांनी केला.
अशा पद्धतीचा उपक्रम आपण कंटिन्यू संगीता या पुढच्या काळातही चालू ठेवा, कारण हे उपयुक्त आहे, पुणेकरांना उपयुक्त आहे, महाराष्ट्राला उपयुक्त आहे. आणि एक नवीन ज्या महिला आहेत, नवयुवती आहे, त्यांच्या अनेक नवीन नवीन कल्पनांना या ठिकाणी मार्केट मिळतं आहे. आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन.
पायल तिवारी बिटिया फाउंडेशन आणि प्रियदर्शनी वुमन्स फोरमतर्फे गेले 17 वर्ष आपण हा प्रोजेक्ट करत असतो की महिला सक्षमीकरण, महिलांनी पायावर उभं राहावं. आज हे 18वं वर्ष आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला माननीय केंद्रीय मंत्री मुरली मोहोळजी आले. नंतर आमचे गुरुच म्हणलं पाहिजे, कारण का त्यांच्याकडनं आम्ही समाजसेवा शून्यातनं त्यांनी विश्व उभारले, तर आम्ही प्रयत्न करू. जसं गोयल साहेबांनी विश्व उभारले, तर गोयल साहेब दोघंही आले, दोघांनी आशीर्वाद दिला. आणि ज्या आमच्या महिला आहेत, छोटे छोटे प्रॉडक्ट्स आहेत आणि त्यांना मार्केट देण्याचं काम आमचं आहे. आणि आम्ही नॉर्मली ना नफा ना तोटा अशा हिशोबात हे करत असतो प्रोजेक्ट आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगेन, 23, 24, 25, 25ला संध्याकाळी संपेल, तर जास्तीत जास्त पुणेकरांनी गर्दीत न जाता तुळशीबागेत चालता येत नाही हो, इथं सगळं मिळतंय, फार गौरी गणपतीपासून सगळे दागिने, साड्या, पैठणी सगळं आहे. तर त्यांनी इकडंच यावं, फराळाचं सामान, उकडीचे मोदक, सगळे स्टॉल आहेत, तर त्यांनी इकडंच यावं, खरेदी करावं. पार्किंग आहे, म्हणजे रस्त्यात गर्दी पण होणार नाही. सगळ्यांना नम्र विनंती आहे, आमच्या इथे बालगंधर्व रंगमंदिर पार्किंगमध्येच खरेदीला या.